Double बम गम.
वा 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 वा.
नमस्ते मित्रांनो, मैत्रिण, तुम्ही तिरुण म्हण, मी मित्रांनो म्हणतो, ठीक आहे. नमस्ते मित्रांनो.
नमस्कार भगिनींनो आणि बहिणींनो.
<laughs> तर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या ब्लॉग मध्ये.
भावांनो आणि बहिणींनो.
तर गाईज, मी तुम्हाला सांगू इच्छितो, स्टार्टिंगलाच काय करत होतो मी माहिती का? मी नोटिफिकेशन मला आज खूप टाइम होता सकाळ सकाळी. नोटिफिकेशन मध्ये ना मी सगळ्या नोटिफिकेशन बघत होतो युट्यूबच्या, ठीक आहे. मग एकदम असं लास्टला कमेंट होती, ठीक आहे, एकदम खालच्या जुन्या व्हिडिओला, ठीक आहे. त्यांनी एक आम्हीच एक विचारलं होतं एका शॉर्ट मध्ये की आम्हाला एक चॅलेंज द्या तुम्ही लोक. आणि मग त्यांनी एक चॅलेंज दिले, टंग ट्विस्टर असं नाव आहे, ठीक आहे. मी किस्सा सांगतो काय झालं ते, खूप मजा झाली. टंग ट्विस्टर, ठीक आहे, एक चॅलेंज दिलंय त्यांनी, दादा आणि दीदी टंग ट्विस्टर चॅलेंजचा ब्लॉग बनवा ना. मग ते कमेंट खूप जुनी होती, मी बघितलीच नाही त्याकडे. म्हणजे
आम्ही काल ब्लॉग पण अपलोड नाही केला आणि आज पण काही खरं नव्हतं, पण वैभवनी सकाळी सकाळी ते बघितलं, आम्हाला ते आयडिया आली.
आयडिया आली. मग ते माहितच नव्हतं की काय असतं, मतलब कमेंट आली वगैरे. तर मग मी आज बघितलं, मी टंग ट्विस्टर काय आहे टंग ट्विस्टर, मी वाचलं. मग नंतर मी गुगलला वगैरे सगळीकडे सर्च, tongue twister, tongue twister. मग ते एक गेम आहे, एक चॅलेंज आहे. ते तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे, आम्ही लहानपणी खूप केलं, तुम्ही पण केलं असेल मे बी. तर ते टंग ट्विस्टर म्हणजे ना, ते आपण म्हणतो ना, मतलब एकदम फास्ट फास्ट बोलायचं, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, हे आहे टंग ट्विस्टर, माहिती का? हा. आणि मग ते चॅलेंज आहे. मग ते चॅलेंज नंतर मी सर्च केलं की ते असं आहे ना की मी एक तुला सेंटेन्स देणार, ते तुम्हाला पाच वेळेस फटाफट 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 न चुकता बोलायचंय. पुन्हा तू एक मला सेंटेन्स देणार, ते फटाफट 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 न चुकता मला फास्ट बोलायचंय. तर हे चॅलेंज आज आपण करणार आहोत. आणि खूप दिवसांनी, नाही, खूप दिवसांनी ती कमेंट वाचली, त्यामुळे खूप आमचं म्हणजे आम्हाला खूप मजा आली माहिती का, की चला आज हे बनवूयात, नाही का. आज ब्लॉग वगैरे काही नव्हतं टाकायचा, काही प्लॅन नव्हता, पण म्हणजे चला आज हे बनवूयात.
चला.
आणि नंतर मी ते हुडकली आणि नंतर मला ते स्क्रीनशॉट टाकायचं होतं तिकडे कमेंटचा, पण ते नंतर शोधत बसलो, शोधत बसलो, कमेंटच नाही मिळायला लागली ती.
मी पहिलं वाचलं.
आता कोणत्या व्हिडिओला ते माहित नाही. चलो, आपण टंग ट्विस्टर चॅलेंज चालू करूयात. त्या चॅलेंज असं असेल, मी तिला तीन राऊंड असेल याच्यामध्ये, ठीक आहे. बेसिकली तीन राऊंड. मी तीन सेंटेन्स तिला देणार, माझ्याकडून मी सर्च करणार गुगलवर, कुठून पण, मी कुठून पण आणणार, पण तिला सांगणार नाही, ठीक आहे. ती प्रॅक्टिस पण तू मनाने काय, फक्त कच्चा पापड पक्का पापडच येते ना, बाकी काहीच येत नाही आपल्याला.
मनाने दे ना तुझं. काय पण द्यायचं.
नाही, काय पण नाही, ते असतं सेंटेन्स त्याचे वेगळेच. तर तीन राऊंड होणार, मी तीन देणार हिला, मग त्याच्यामध्ये 3 पॉईंट, ती जिंकली तर आणि हा तो नंतर येणार, मी ते नंतर येणार, ठीक आहे.
आणि जो जिंकल तो काय करील?
जो जिंकल तो काहीच नाही करणार, जो हारेल तो जिंकणाऱ्याला नाश्ता बनवणार, ठीक आहे. हा, ब्रेकफास्ट बनवणार. जो हारेल तो जिंकणाऱ्याला नाश्ता बनवणार.
खिडकी लाव, पाणी
गाईज, इकडे मस्तपैकी पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, पण मस्तपैकी पाऊस चालू आहे, एकदम सुगंधित, एकदम टेस्टी पाऊस चालू आहे.
काय सुगंधित पाऊस असतो की गपच ना नाही.
तर जो हारेल तो नाश्ता बनवणार. हा, आणि एक अशी अट अशी आहे, काही पण बनवणार चालेल नाश्ता, फक्त नाश्ता असेल पाहिजे चांगला स्वादिष्ट, काही पण असेल, अवघड वगैरे काय नाही. आणि हा, एक अट अशी, जो जिंकणार आहे तो हारणाऱ्याला असं नाही, काहीच नाही बोलणार. नाश्ता बनवत्या वेळी काहीच नाही बनवणार. मला हेच नको, मला तेच नको, हे नको टाकू, हे नको.
बाई, ही कुठून आणली तू आता?
मी कॉल आता तुझं मस्त, तू काहीतरी वेगळं छान एकदम नॉर्मल करायला लागली आणि पुन्हा मी म्हणलं मला नाही हे नाही खायचं, मला दुसरं खायचं.
हा.
मग ते असं आहे की जिंकणारा काहीच नाही बोलणार जो नाश्ता बनवतो त्याला, ठीक आहे. आणि जर काही पण बोलला तर मग तो बनवणारच नाही नाश्ता, ठीक आहे. त्यासाठी काय नाही बनवणार, मग तो काय जे आहे तेच बनवणार ना, चांगलंच बनवणार आणि ते मी पण खाणार ना थोडं बहुत.
आणि तू काय पण बनवून दिलंस तर?
तर आपण चालू करायचं चॅलेंज.
म्हणून
तुम्हाला चॅलेंज कळालं असेल तर आपण चालू करूया चॅलेंज. इथं आज आम्ही ना न्यू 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 काय बोलतो, न्यू अनलॉक झालं हे जागा आमची. इथं आम्ही असा ट्रायपॉड ठेवला, ट्रायपॉड खूप मोठा आहे आमचा. इथं ट्रायपॉड ठेवला होता इकडे इकडे भांडी करून आणि एकदम मस्त व्ह्यू येत होता, म्हणजे एकदम मस्त मस्त.
आणि चल चल.
काय, आम्ही आलेलो आमच्या रूम मध्ये. आता आपण चालू करूया टंग ट्विस्टर चॅलेंज. आम्ही खूप खूप सर्च केलं पण गुगलला एवढे मोठे मोठे होत होते ते आमच्या बापाला पण जमणार नाही एवढे मोठे.
मला भेटलेत, मला भेटलेत गुगलला.
मोठे मोठे नाही द्यायचे.
मी माझ मर्जी मी.
मग मी तर मग एवढं पॅराग्राफ देईल, मोठे मोठे द्यायचे ना.
मग चार शब्द, पाच शब्द.
हा. हा, पाच सहा शब्द किंवा चार शब्द, ठीक आहे. तर तर दे तू पहिलं मला.
ओके. पाच शब्दाच्या पुढे
तर चल, चालू करू. तर राऊंड तू एक घेणार, मी एक घेणार, तू एक घेणार, मी एक घेणार, तू एक घेणार, मी एक घेणार, ठीक आहे? चल, पहिलं दे मला.
तर काय, थांबा, माझा मोबाईल ओपन करतो.
<laughs> स्क्रीनशॉट काढून ठेवलं वाटतं बरं काय गुगल मध्ये आहे ना.
काळे रा आ! बाबा, काय
कसलं घाण लागतंय.
मग तू कशाला खाल्लास?
बिलकुल पण घाण लागतंय. बरं ठीक आहे. सॉरी, मी देतो, सोलून देतो, मी सोलून देतो.
काळे राळे गोरे राळे.
काय?
काळे राळे गोरे राळे.
ठीक आहे, हे पाच वेळेस म्हणायचं, ठीक आहे. काळे राळे गोरे राळे, ठीक आहे. आणि फटाफट म्हणायचं, ठीक आहे, पाच वेळेस, ठीक आहे. इकडे हे हे बघ, नाही, काळे राळे गोरे राळे काळे राले राले, नाही नाही, ट्रायल होतं, ट्रायल होतं, ट्रायल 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 ट्रायल. हे आता मी आता मस्त पैकी, ठीक आहे.
मी पण ट्राय घेणार काय, मी पण ट्राय घेणार आहे, ठीक आहे.
हा, ठीक आहे. हा हा हो हो.
हं.
काळे राळे गोरे राळे काळे राळे गोरे राळे काळे राळे राळे गोरे राळे काळे राळे.
पटापट म्हणायचंय. चुकला, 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 चुकला.
ठीक आहे, ठीक आहे, एक पॉईंट गेला, ठीक आहे, एक पॉईंट.
पण नंतर ना असं हळूहळू नाही बोलायचं, ठीक आहे, फटाफट बोलायचं.
ठीक आहे, हो हो, ठीक आहे. ओ, कसं बोलायचं मी तुम्हाला सांगतो, तुला पण सांगतो. काळे राळे गोरे राळे काळे राळे गोळे राळे काळे राळे गोरे राळे.
मला माहिती याला र पासून बोलायला येत नाही, म्हणून मी याला र मध्ये मुद्दा आता सिद्ध झालं की तू बोबडा आहेस.
म्हणून मुद्दामून तिनं गर वर दिलंय, मला माहिती आहे. तू पण आता बघ, तू ही ही- मी पण सिद्ध करतो, ही पण बोबडी, ठीक आहे. मी पण देतो एकदम एकदम मस्त देतो, ठीक आहे.
हा, हा, हा.
एकच मिनिट, एकच मिनिट ब्रो. रोटी खाके पॉटी जाओ, पॉटी पॉटी जाके रोटी खाओ.
रोटी खाके पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ. हा, बोल.
पॉटी खा के.
रोटी खाके पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ.
विचार नाही करायचा, लवकर बोलायचं तुला. हा. कर.
रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ. रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी जाके रोटी खाओ. रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी खा के रोटी.
ए, पॉटी खाके, पॉटी खाके, पॉटी जाके, पॉटी.
यार, तुला पण एक चान्स दिला होता, तुला पण एक चान्स दिला होता, तुला पण एक चान्स दिला होता.
ठीक आहे, हा, कर.
ओके.
स्टार्ट.
रोटी खा के पॉटी जाओ.
हा.
पॉटी जाके रोटी खाओ.
हाँ.
रोटी खा के पॉटी जाओ, पॉटी खा.
आ, चल, गेलं गेलं गेलं, चल चल. ए, गेलं आता, चल माझा.
अरे, अरे,
दोघांचे 0 0 पॉईंट, 0 0. माईक लावा हा.
चटईला टाचणी टोचली.
काय?
चटईला टाचणी टोचली.
ठीक आहे, चल, ठीक आहे, खूप सोपं आहे. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. एक पण भेटला.
जा, पॉटी खाऊन ये, पळ.
हट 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 हट.
पळ.
चल. नदी किनारे किराणे की दुकान, नदी किनारे किराणे की दुकान. चल सांग. बोल.
नदी किनारे किराणे की दुकान, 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 नदी किनारे किराणे की दुकान.
तुला स्लो बोलीस, तुला स्लो बोल. चल, दोघांना एक एक पॉईंट भेटला, ठीक आहे. आता माझी बारी. आता मी एवढा अवघड आहे, एक पण पॉईंट नाही भेटणार.
पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा.
<clears throat> ठीक आहे. पांडुरंग पाटील, थांब थांब थांब, मी विचारतोय.
बोलतोय.
काय?
पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा.
पांडुरंग पाटीलचा पांडुरंग
पाचवा पोरगा. ए, पाठ करून काय केलं?
थांब, पांडुरंग पाटीलचा, थांब ना, पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा, राईट?
थांब, पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा, पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा, पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा, पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा, पांडुरंग पाटीलचा पाचवा पोरगा.
डिंग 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 डिंग.
नाही रे, किनारे दुकान.
चिडी खेळू नको.
तू चिडी खेळती, चिडी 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 खेळती. नदी किनारे किनारे दुकान तुला दिलं ना मी एकदा. मग दिलं ना, तू डबल घेतलं तो राऊंड.
कधी दिलं, कधी? दिलं? तेव्हा तर मी बघत होते फक्त म्हणून.
नाही, मी पण बघून.
हा, चिडी खेळू.
चल चल, हा राऊंडच नको, ठीक आहे. हा राऊंड डबल घेऊ, ठीक आहे. चल, दोघाला पण नाही पॉईंट भेटणार म्हणजे, ठीक आहे. हा राऊंड डबल घेऊ. चल, आता मी सांगतो, ठीक आहे. सात सपाट साड्यावर सात सपाट सडे.
ए, किती मोठं आहे? सात सात सपाट
सपाट साड्यावर सडे. एवढं का? सात सपाट साड्यावर सात सपाट सडे.
अरे, मग सहा शब्द झाले याच्यात.
सात सपाट साड्यावर सात सपाट सडे. <clears throat> चल. तुम्हाला कळालं ना? सात सपाट साड्यावर सात सपाट सडे. चल पटापट.
चल, पाठ नकोस करू, तू पाठ करू नकोस, चल हा.
सात सपाट साड्यावर सात सपाट साडे.
चल, गेलं गेलं. चल, दे लवकर मला तू.
Oh my
chance नको द्यायचा एकमेकांना. एकाच ह्याच्यामध्ये गेली, हरली. चल, 0 point, 0 point, 0. खूप सारे आहेत, पण खूप मोठे मोठे आहेत, एवढी एवढी.
Double bubble gum bubble double.
काय?
Double bubble gum bubble double.
Bubble double gum bubble double.
Double.
Bubble double gum.
Double bubble gum bubble double. आता डबल.
थांब थांब थांब. Double bubble gum bubble double, right? हो की नाही, बोल ना.
Double bubble gum bubble double, double bubble gum bubble double, double bubble gum double bubble, bubble double gum bubble double, double bubble gum.
चला, आणखीन एकदा, आणखीन एकदा. नाही, एकाला एकाला आजच्या तारखेमध्ये एकाला
हा, मग आणखी एक राऊंड राहिला, त्याच्यामध्ये जर भेटला कोणाला पॉईंट तर ठीक आहे, नाही तर मग आणखीन एक राऊंड घेऊ, ठीक आहे?
माईक चालू आहे का बघ.
अवघड आहे म्हणून दिलं होतं ना.
माईक चालू.
काय? माझं माईक बंद आहे.
हा.
वा, तुम्हाला काय चालू नव्हतं केलं तिथं?
काय माहित.
बघा सगळं.
माझा माईक चालू नव्हता.
गाईज, या पोरीचा माईक चालू नव्हता. आता हिनं बघितलं हिचा माईक चालू नव्हता म्हणून.
माझा आवाज तुम्हाला ऐकायला भेटला नसेल.
गाईज, आवाज काय माहिती आलता वाटतं चांगला. जाऊ दे, माझ्या माईक मधून नाही का, माझा माईक ना हातामध्ये धरा, ठीक आहे?
आता माझी बारी, ठीक आहे? मी सांगतो. पिठाच्या पिशवीत पिठाची पिठे पडली.
ए?
पिठाच्या पिशवीत पिठाची पिठे पडली.
बोल लवकर, पाठ नाही करत दे तुला.
थांब थांब, पिठाच्या
पिशवीत पिठाचे पिठे पडली. चल.
स्वामी समर्थ.
हा.
पिठाच्या पिशवीत पिठाचे पिठे पडले. पिटवा पीठ.
<laughs> घे चल चल, सांग लवकर तुझं, मला टाइमपास नकोच आहे आपल्याला. चल लगेच दे. नको नको, दे मला लगेच दे. हिला भेटलाय 0 पॉईंट, मला भेटला 1 पॉईंट आणि हिला भेटला 1 पॉईंट. दोघांना एक एक पॉईंट आहेत ना?
मी जिंकू देते काय तुला?
बघूयात ना.
बघूयात की.
बघूयात. तसं पण काय अडचण नाहीये, नाश्ताच बनवायचा, त्यात काय एवढं मोठी डील नाही. It's not a big deal, right? नाश्ता काय बनवू शकतो भाई आपण? आपण माहेर आहेत. असं चुटकीत नाश्ता बनवू. चुटकी चुटकी इन कुत्तो के सामने मत. चुटकी नाही, काय काय काजल, काय नाव आहे तिचं? काय नाव आहे ग?
बासुंदी.
बसंती, बासुंदी नाही, बसंती. हा, चल लवकर सांग.
थांब ना, मी हुडकायला लागले.
हा, हुडक ना.
उंट उंचा उंट.
काय?
उंट उंचा.
हा.
उंट की पीठ उंची.
उंट उंचा उंट की पीठ उंची.
उंची पूच उंट की.
अय, इतके मोठं असते का?
हे किती शब्द आहेत बघ?
नाही नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
उंट उंचा उंट की पूच उंच. नाही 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 नाही, खूप मोठं आहे ते.
हो.
अर्ध किती?
उंट उंचा उंट की पीठ ऊंची.
हा, मग इथवर घे. उंट उंचा उंट की पीठ उंची.
ठीक आहे, थांब, मी सांगतो तुला. उंट की पीठ ऊंची, उंची पूछ उंट की. बोल.
काय?
उंट की पीठ ऊंची, उंची पूछ उंट की.
उंट की पीठ उंची.
उंची.
उंची पूछ उंट की.
हा.
एवढंच का? थांब थांब थांब, सांग.
ए, नाही.
नाही नाही नाही, मी फक्त पाठ नाही करत, मला सांगते काय.
मला काय माहित तू काय करतोस.
काय उंच पूट काय, सांग ना, सांग की.
गेलं बघ आता माझ्या मोबाईल मधलं तर. उंट की पीठ उंची.
उंट की पीठ उंची. उंची उंट की, थांब, उंट की पीठ उंची, उंची पूट की काय?
उंची पूछ उंट की. <laughs> चुकला.
उंची.
चुकला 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 चुकला.
काय? ऊंची उंट की पूछ.
ना No, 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 no.
काय मग काय? पूच उंची उठकी असे का काय?
काय म्हणतो त्याचं गाणं सांगितलं मी एकदा. उंट की पीठ उंची.
सांग तू. हा.
पूच उंट की उंची.
ठीक आहे, जाऊ द्या. दोघांना 0-0 पॉईंट. आता माझी बारी, आता बघा.
नाही आलं काय, चला.
ठीक आहे. बाजारात बळी बघायला बळी सोडला. बाजारात बळी बघायला बळी सोडला. हे सोपं आहे खूप, जाऊ द्या आता इथंच हे खतम करू, हिला येईल मे बी. चल हा, पाठ नकोच करू दे तू, बोल लवकर, बोल लवकर, गळ्यात नको शब्द ठेवू. बाजारात बळी बघायला बळी, थांब थांब.
काय बाजारात बळी बघायला बळी सोडला.
हा.
बाजारात बळी
बाजारात नळी बघायला बळी सोडला. बाजारात नळी, नळी.
नळी होय.
हा, बाजारात नळी बघायला बळी सोडला. चल बोल.
त्याला तर बाजार बी म्हणायला.
हा. फटाफट.
बाजारात नळी बघायला बळी सोडला. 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 बाजारात नळी बघायला नाही, सगळ्या वेळेस चुकलंय.
चुकलं. काय गरज आहे का मग ओव्हर कॉन्फिडन्स द्यायची? सहावा राऊंड पण करते, चला.
हा, चला झालं, मी जिंकले.
<laughs> काय, मी हारलो.
मी जिंकले. यो. काय करणार नाश्त्याला?
अय, कसं झालं, नाश्त्याविषयी बोलायचं नाही.
मी फक्त बोलला मी हा, ठीक आहे.
अट आहे, अट. ते पण नाही विचारायचं नाश्ता काय ते पण नाही विचारायचं.
ओके ओके फाईन, आता नाही विचारणार.
चला गाईज, मी तुम्हाला घेऊन जातो किचन मध्ये. मी हारलोय.
Bye bye.
मी हारलोय. आता तुम्ही जसं आता ना नाश्ता बनवायचा, ठीक आहे आपल्या, तुम्ही पण बनवायचं माझ्यासोबत. मला काय सांगायचं नाही, मी एकटं नसतो बनवत, मला काय सांगायचं नाही.
मी एक काम करू माहिती का तुला?
काय? थांब, लाईट चालू कर. काय काम करायचं?
तू नाश्ता बनव, मी चपात्या बनवते.
ठीक आहे, मी करायला लागलो हे नाश्ता. ठीक आहे, हे रात्री आईने भिजायला टाकलं होतं आणि ह्याच्यामध्ये लास्ट ब्लॉग मध्ये पण हे केलंय नाही का, काय बोलतात घ्यायला हे पराठे, ह्याचं डिशचं नाव काय? बरं, तू नको बोल, तुला नाही बोलायचं नाही मी नाश्ता बनवणार नाही. तर ह्याला नाश्त्याला नाव देऊ आपण हेल्दी पराठा. ठीक आहे, तर हेल्दी पराठा आहे, ठीक आहे, हा वाला. तुला ना खायचाच नाही, काय पण बनवलं खायचंच नाही. मी कांदा वगैरे टाकला तरी पण खायचं आहे.
हा.
कसलं पण हो, बोलायचं नाही तुला. मग माईक चालू आहे का? एवढं वरडू नको, ठीक आहे. काय मी याच्यामध्ये सगळे मसाले टाकायला मिक्स म्हणून काढून झालेलं आहे रेडी, पण बॅटर रेडी झाले, पण इथं उरकीतच घेतोय ना ग.
तू किती घेतो का जरा?
कसली करते बघ ना, मला परेशान करते. ही चपाती बनवते पण त्याच्यामुळे तवा नाही रिकामा. हे जर चपाती झाल्यावर आपण हे मस्तपैकी पराठे बनवूयात.
तू एक काम कर, मोबाईल बिरा मला.
का?
गाईज, माझ्या चपात्या पण झाल्यात करून आणि या पोराचा अजून नाश्ता नाही झाला. नाश्ता नाश्ता फक्त फक्त नाश्ता झालेला नाही आणि सगळ्या किचन मध्ये धूर करून ठेवला.
मी आता स्टार्ट केलंय मी.
आणि हे बघा, आणि ह्यानं ना त्या ह्याच्यामध्ये ना बीट टाकलं, बीट. मी मला काय बोलायचं नव्हतं म्हणून मी शांत बसले, माहितीये.
कलर छान येतोय, कलर छान येतोय.
मी त्याला सांगितलं असतं कसं असतं ती.
मी नाश्ताच नसतं, तू जर काय बोलली असती नाश्ताच नसतं बनवणार मी.
बीट टाकले हे बघ.
आता पण नाही बनवू शकत, पण बनवतो मी आता, कारण मी स्टार्ट केलंय. मी हे यूज करणार आहे, पळीनं टाकणार आहे. बघू आज काय होतं ते आता. चला, मला खूप भीती वाटते यार तेलाची खरंच.
पण मला काय म्हणायचंय, तुझ्या पाणी टाकलं तुझं पाण्यासारखं केलंय तुझी बेटर आणि किती तेल टाकायला तू अक्कल आहे का तुला?
पडलं पाणी. अगं ते चिटकून चिटकून बसतोय, काय करू मी?
हे बघा.
वा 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 वा.
ए यार, काय झालं हे बघा मित्रांनो, माझ्याकडून हे काय झालंय तुम्ही सांगा आता. मी मस्तपैकी पराठा टाकला होता, पण काय झालंय मलाच कळलं नाही याचं. आता कसं भाजू काय माहिती आता. आईनं सांगितल्याप्रमाणे मी त्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ टाकलं आणि थोडंसं हे पण टाकलं, गव्हाचं पीठ. काय मस्त पराठा बनलाय बघा हे बघा ना, काय मस्त पराठा बनलाय हे बघा. उलटला पण एकदम मस्त.
मला नाही दिला करून.
हट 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 हट.
आई मी खायला मी बसले
ही नाही बसली जेवायला बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा जेवायला बसली, ते कशी जेवती बघा. माझा पराठा घेतलाय आयता खाल्लेला, दही घेतलंय खात बसली.
हॅलो.
मित्रांनो अशा पद्धतीने आमचे सगळे पराठे झालेले, आमचे नाही माझे. आणि शेवटचे 3 पराठे एवढे छान झालेत ना दिसायला देखणे बरं का, आणि चवीला पण इतके छान झालेत ना. हे बघा, हा हे बघा कसली मस्त आणि एकदम चिकने चिकने दिसत.
ए चवीला पण थांबा थांबा तुम्ही.
हे बघा हा शेवटचा पराठा, वा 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 वा, छान लागला.
तुला नाही केलेला मी, तू ऑलरेडी 3 खाल्ले तिथे.
अबे जाऊ दे ना बाबा, अरे तीन हा एक खाल्ला, अबे आईची शपथ एक खाल्ला, आईची शपथ.
हा हा
अरे एक खाल्ला रे, अबे खरंच रे, अबे एक खाल्ला रे, अबे एक खाल्ला.
तीन
अबे ती दे ना अबे, मला आता नाही द्या.
तिथे आईला दोन, मला दोन केलेत मी.
त्याची ह्याचं परत जाऊन तर वेगळं होत आहे माहिती आहे का?
बघा.
काय हा ब्लॉग आपण इथे सेंड करू, कारण मावशीला जायचं आहे ऑफिसला, मामाला जायचं आहे ऑफिसला. धन्यवाद गाईज, इथपर्यंत ब्लॉग बघितला. आशा करतो की हा ब्लॉग खूप आवडला असेल तुम्हाला, खूप नाही पण थोडा तरी आवडला असेल. कमेंट करायला विसरू नका आणि पुढच्या ब्लॉगमध्ये काय चॅलेंज करू तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पराठे खूप छान झाले, तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you so much guys. इथं खाण्यावर लक्ष आहे, खाण्यावर लक्ष आहे. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, Jai Maharashtra.
Oh my God, oh my God.